सध्या जर बघितलं तर ज्या कांद्याचे मार्केट काय ते बघूयात. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी सहाशे पन्नास तर जास्तीत जास्त एक हजार पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक हजार तीनशे पंचवीस क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात वाढ होणे गरजेचे आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या पावसाची परिस्थिती चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी जे आहे या ठिकाणी म्हणावं तसे बाजारभाव अजूनही उसळलेले नाही, मोठी तेजी अजूनही आलेली नाही. सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की बाजारभाव वाढतील, बाजारभाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे सुधारतील, मात्र अजून तसा काही बदल पाहायला मिळत नाही. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये सरासरी नऊशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक हजार सातशे चाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. पुढील काही काळामध्ये जे आहे बाजारभाव या ठिकाणी नक्कीच वाढू शकतात. मात्र सध्या जर बघितले तर उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. सर्व शेतकरी बांधव संतापलेले आहे. कांद्याचे बाजारभाव खूपच कमी आहे. बाजारभाव कमीत कमी चार हजार रुपये झाले पाहिजे अशी मागणी सर्व शेतकरी बांधव सध्या करत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.